सेक्स रॅकेट, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या माजी पदाधिकाऱ्यावरती गंभीर आरोप आणि त्यात दादांच्याच राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षांचे कनेक्शन. पुण्याला हादरवून टाकणारं हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाचा माजी राज्य उपाध्यक्ष असलेला शंतनू कुकडे याच्या विरोधात एप्रिल महिन्यात एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार केल्याची माहिती समोर येते. या घटनेनंतर अनेक महिला देखील समोर येतात ज्यांनी शंतनू कुकडेवरती अशाच प्रकारचे गंभीर स्वरूपाचे आरोप केले जातात. त्यानंतर त्याच्यावरती तक्रार दाखल करण्यात येते. शंतनू कुकडेचं म्हणणं आहे की त्याच्या फाउंडेशनतर्फे परदेशी महिलांना शेल्टर पुरवलं जातं, त्यांची राहण्याची नोकरीची सोय केली जाते. पण असं बोललं गेलं की पुण्यातील कॅम्प भागातील एका बंगल्यात हा कुकडे सेक्स रॅकेट चालवत होता, ज्यात काही परदेशी महिलांचा देखील समावेश होता. ज्या महिलांना त्यांना आणलं होतं त्या देखील कुकडेवरती लैंगिक अत्याचाराचे आरोप करतायत. अजित पवारांसोबत एकेकाळी असणाऱ्या या कार्यकर्त्यावरती शिंदेच्या एका नेत्यानं देखील या मुलींचे धर्मांतर केल्याचा आरोपही केला. त्यानंतर हे प्रकरण तापलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून या प्रकरणी शंतनू कुकडेनं आधीच राजीनामा केल्याचं क्लिअर केलं आणि या प्रकरणातून लांब राहिले. पण या प्रकरणामध्ये अनेकांचा सहभाग असल्याचं आढळून आल्यानंतर पोलिसांनी शंतनू कुकडेच्या बँक खात्यांची पडताळणी केली. या दरम्यान त्याच्या रेड हाऊस फाउंडेशन व कुकडेच्या अकाउंटवरती आर्थिक देवाणघेवाण झाली होती हे समोर आलं. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष dipak mankar यांचं नाव समोर आलं. कुकडे आणि dipak mankar यांच्यामध्ये एक कोटी रुपयांची देवाणघेवाण झाल्याचं आढळून आलं. आता एखाद्या वादग्रस्त प्रकरणामध्ये मानकर यांचं नाव येण्याची ही काही पहिली वेळ नाही. dipak mankar हे पुण्याचे उपमहापौर राहिले असले तरी नेहमीच वादग्रस्त ठरलेत. याआधी अनेक प्रकरणामध्ये त्यांना अटक देखील झाली आहे आणि तुरुंगात त्यांनी शिक्षा देखील भोगली आहे. दरम्यान शंतनू कुकडेसोबत जवळपास पावणे दोन कोटी रुपयांचे आर्थिक संबंध असल्याचं समोर आल्यानंतर पोलिसांनी दीपक मानकरला चौकशीला बोलवलं असता त्यांनी कुकडे यांच्यासोबत कोणतेही आर्थिक व्यवहार नसल्याचा दावा करत काही कागदपत्र पोलिसांसमोर सादर केली. पोलिसांनी dipak mankar यांनी सादर केलेल्या कागदपत्रांची सत्यता तपासली आणि dipak mankar यांचा भंडाफोड झाला. मानकर यांनी सादर केलेली कागदपत्र बनावट असल्याचं समोर आलं आणि त्यावरून पोलिसांची फसवणूक केल्याबद्दल मानकरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी आता आणखीन एक नाव समोर आले ते म्हणजे रौनक जैन. रौनक जैन हे सी ए आहेत आणि शंतनू कुकडे यांचे निकटवर्तीय आहे आणि याच रौनक जैन यांच्या बँक खात्यामधून मानकर पिता पुत्रांच्या बँक खात्यांमध्ये पावणे दोन कोटी रुपये असल्याची माहिती समोर आली. रौनक जैन आणि dipak mankar यांच्याकडून बनावट कागदपत्र सादर करण्यासोबतच बनावट इसार पावती सादर केल्याचं प्रकरण आहे. एक कोटी सत्तर लाख रुपयांची आर्थिक देवाणघेवाण झाल्याचं यावेळी स्पष्ट झालं. हे सगळं प्रकरण तापलेलं असताना dipak mankar यांच्या राजीनाम्याची बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर अध्यक्ष असणाऱ्या मानकरांनी अजित पवारांकडे आपला राजीनामा दिला.
राजकीय बदनामी होत असल्याच्या त्रासाला कंटाळून दीपक मानकरांनी राजीनामा दिला. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती आपली राजकीय कारकीर्द मलिन करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप मानकरांनी यावेळी केला. आता दीपक मानकर यांनी राजीनामा देण्यामागे पक्षांतर्गत दबाव आहे की आणखीन कोणतं कारण हे काही स्पष्ट झालेलं नाही, पण पक्षात त्यांच्या राजीनाम्यावरून दोन गट पडले. एक गट त्यांच्या राजीनामा घेण्यावरती ठाम आहे, तर शहर पदाधिकाऱ्यांकडून अजित पवार यांच्याकडे हा राजीनामा न स्वीकारण्याची मागणी होते. अर्थात त्यांच्या राजीनाम्यावरती अजून तरी निर्णय अजित पवारांनी काही घेतलेला नाहीये. परंतु शंतनू कुकडेशी आर्थिक संबंध, सेक्स रॅकेट प्रकरण आणि पोलिसांना बनावट कागदपत्र सादर करण्यात आल्याप्रकरणी मानकरांवर पुन्हा एकदा अटकेची टांगती तलवार आहे. आता या प्रकरणामध्ये आणखीन काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.